परभणी घटनेचे खालापूर तालुक्यात पडसाद,खोपोली शहरात कडकडीत बंद, जोरदार घोषणांनी शहर दणाणले. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद राज्यात उमटले असताना खोपोली शहरात फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत खालापूर तालुक्यात विविध ठिकाणी उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आला.
बोल मेरे चिमण्या, काठी लेके कानू लेके बोल तरुणा, इस शासन पे बोल तरुणा, बोल मेरे ताई, मनुवाद पे बोल मेरे दादा, बोल मेरे चिमण्या, मनुवाद पे गांडू शासन पे बोल तरुणा, बोल तरुणा.
खोपोली बाजारपेठेतून निघालेल्या निषेध रॅलीत पुरोगामी विचारांचे नेते, आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. बोल तरुणा हल्ला बोल, फडणवीस पे हल्ला बोल या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने खोपोली शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून मुख्य बाजारपेठेतून निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे पदाधिकारी, शेका पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सोमजाईवाडी खालची खोपोली मुख्य बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. दीपक चौकात ठिय्या मांडून घोषणाबाजी केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर सांगता करण्यात आली. परभणीत आंबेडकरी विचाराचे लोक मोठ्या प्रमाणात असताना पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था न राखता आंदोलन कसं चिघळेल हे पाहिल्याने सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेल्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी सांगितले.
एरिया आहे. आंबेडकरी विचारांचे जे लोक आहेत ते जास्त असल्या कारणाने प्रशासनाचं कर्तव्य होतं की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या हातातलं संविधान घेऊन एका व्यक्तीने त्याची तोडफोड केली, ही घटना घडली असताना तात्काळ प्रशासनाने याची दक्षता घेणं हे फार गरजेचं होतं. पण तसं न करता त्यांनी प्रकरण चिघळताच कसं येईल याला वाव दिलेला आहे. तसेच LLBच्या तिसऱ्या वर्षाच्या जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांचा जेलमध्ये अमानुष अशी हत्या करण्यात आलेली आहे. या सरकारचा, या यंत्रणेचा जाहीर निषेध खोपोली शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने मी करत आहे.
समाजात तेढ निर्माण करणाऱ्या घटना घडत असताना शासनाने पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. काही बांधवांवर लाठी हल्ले होत असतील तर गृह खातं करतंय का, असा सवाल शेतकरी कामगार पक्षाचे खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी विचारत संबंधितांची चौकशी करून गुन्हे दाखल करा अशी मागणी केली. दलितांचा कोणताही लढा असला की एक तरी बळी घेणार असा आरोप फुले शाहू आंबेडकर विचारमंचचे कैलास गायकवाड यांनी केला.
विटंबना करण्यात आली. त्याच्यानंतर आपल्या काही बांधवांवरती जो अमानुष लाठी हल्ला करण्यात आला त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. निश्चितच अशा घटना घडत असताना शासनाने पूर्ण त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. शासनाची जबाबदारी आहे की गृह खातं हे त्या बाबतीत काय करतंय असा सवाल आपण इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांच्या वतीनं मी शासनाला करतो. आणि या अशा घटना ज्या वारंवार घडतात आणि त्याचं स्पष्टीकरण नंतर मनोरुग्ण किंवा इतर बाबतीमध्ये दिलं जातं, ते कुणालाही न पटलेलं हे उत्तर शासनानं देऊ नये.
हा लढा हा जातीवादाच्या विरुद्ध हा लढा आपला चालू आहे. का कुठलंही आंदोलन असो, आपला हा बळी गेलाच पाहिजे. भले रमाबाई आंबेडकरचं आंदोलन असो या आपले आंदोलन असो या नामांतराचं आंदोलन असो, आपल्याला आपला हा बळी या जातीवाद्यांनी घेतलेलाच आहे. आज देखील सोमनाथ बंधूंनी काय केलं होतं की जे संविधान आहे जे अख्ख्या देशाचं रक्षण करते, त्या संविधानाच्या रक्षणासाठी तो रस्त्यावर उतरला होता. परंतु या जातीवादी सरकारने आणि या खाकी वर्दीवाल्यांनी यांच्या मनामध्ये जातीवादाबद्दल अतिशय द्वेष, असा द्वेष यांनी द्वेषांनी भरलेले हे खाकी पोलीसवाले यांनी या माझ्या बांधवाला घरात घुसून मारला आणि त्याचा आज अंत झालेला आहे. त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे याचा मी त्यांना जाहीर निषेध करतो आणि इथे थांबतो. जय भीम.
संविधानाची विटंबना करणाऱ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून संविधान अस्पृश्य आहे का, असा सवाल करत त्या माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी केली आहे. समाजकंटक समानतेचा ग्रंथ कधीच स्वीकारणार नसल्याने तरुणांनी आता सावध होण्याची गरज असल्याचे पानसरे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
पण आपल्याकडनं बाकीच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. जशा व्यापारी संघटनेने आपल्याला पत्र दिलंय तर त्यांचं पत्र असं घ्या की त्या गुन्हेगारांना सजा झाली पाहिजे. असे सगळे पत्र कोर्टात जमा केल्याशिवाय त्या गुन्हेगारांवर कारवाई होणार नाही. आणि सदोष मनुष्यबळाचा गुन्हा हा प्रकर्षाने पोलीस प्रशासनावर दाखल झाला पाहिजे, तेव्हा त्या मुलांना न्याय मिळेल. एवढंच आपल्याला सगळ्यांना सूचना करतो. आणि जोशमध्ये होशमध्ये येऊ नका. प्रथम तुम्ही होशमध्ये या आणि होशमध्ये येऊन जोशात या आणि चांगलं कार्य करा. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण उलट करतोय. शिका, शिका ह्याच्यासाठी की तुम्हाला या राज्याचं ठीक आहे, जी उच्च पद आहे तिथं तुम्हाला पोहोचायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करा. मी आपल्या सगळ्या तरुण मित्रांना, आजची पुढची धुरा ही तुमच्याकडे आहे, पण तुम्ही जोशमध्ये न येता होशमध्ये पुढचं कार्य करा, ही आपल्याला सूचना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय.
म्हणजे ज्या आपल्या बंधूचं त्या ठिकाणी निदर्शन म्हणता येणार त्यांना मारण्यात आलं, त्यांचा खून करण्यात आला, ज्या पोलीस स्टेशनमध्ये अटक होते त्या पोलीस स्टेशनच्या स्टाफ पासून तिथला PI असेल तो, त्या परभणीचा पोलीस अधीक्षक, या सगळ्यांचा निषेध करून फक्त आपल्याला थांबायचं नाहीये, तर त्यांचा आपल्याला खऱ्या अर्थाने त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कोर्टात केस चालावी ही आपली खऱ्या अर्थाने मागणी आहे.
खोपोली शहर बंदसाठी व्यापारी, भाजी मार्केट, रिक्षा संघटना यांनी सहकार्य केल्याबद्दल फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे रवींद्र रोकडे यांनी आभार मानले. Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.